नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal agro pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस कोणता द्यायचा आहे, कधी द्यायचा आहे आणि किती द्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही जर तूर उत्पादक शेतकरी असाल तर आजचा व्हिडिओ स्पेशली तुमच्यासाठी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि आणखी जे काही शेतकरी आपल्या Bakal agro pattern या चॅनलवरती नवीन आहे तर अशा शेतकऱ्यांनी शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासमोरील नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही व्हिडिओज आहे त्या व्हिडिओचे नोटिफिकेशनही तुम्हाला मिळतील. आणि हो शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा. चला तर शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया तूर पिकाला रासायनिक खताचा दुसरा डोस कोणता, कधी आणि किती द्यायचा आहे. आता तूर पिकाचं जर आपण बघितलं शेतकरी मित्रांनो, तर तूर हे एक असं पीक आहे जे त्याची जी काही नत्राची कमतरता आहे, म्हणजे नत्राची जी काही त्याची भूक आहे, तर ते हवेतून चांगल्या प्रकारे नत्र शोषण करतं आणि आपली नत्राची भूक त्या ठिकाणी भागवत असतं. त्यामुळे तूर पिकाला आपल्याला जास्त नत्रयुक्त खते हे द्यायची नसतात. जसं आपण पहिल्या डोसमध्ये बी बघितलं शेतकरी मित्रांनो की तिथं आपण केवळ दहा सव्वीस सव्वीस खत रेफर केलं होतं. त्या व्हिडिओची जी काही लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. तर पहिल्यामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस दिलं होतं आणि आता दुसरा डोस आपल्याला ज्यावेळेस द्यायचा आहे तर तो पूर्णपणे आपल्याला तिथं चेंज करायचा आहे. कारण तुरीला आपण सलग टप्प्यामध्ये कापूस पिकासारखी खतं देण्याची गरज नसते शेतकरी मित्रांनो. तुरीला दोन टप्प्यात खत देणं त्या ठिकाणी पुरेसं असतं आणि आता दुसरा टप्पा त्या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे. तर मग साधारणतः हा तूर पिकाला दुसरा रासायनिक खताचा डोस जो द्यायचा आहे, तर ज्यावेळेस आपलं जे तुरीचं पीक आहे हे सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचं झालेलं असेल, म्हणजेच वाध्या अवस्थेत येण्याच्या अगोदर आपल्याला दहा ते पंधरा दिवस अगोदर तुरीला दुसरा खताचा डोस द्यायचा आहे. म्हणजे वाध्या अवस्थेत येण्यापूर्वी जे काही आपण खत देणार आहे तर ते तुरीला त्या ठिकाणी लागू व्हायला सुरुवात होईल, अशा पद्धतीनं आपल्याला तिथं खत द्यायचं आहे. म्हणजे जवळपास तूर जे वाधी अवस्थेत येण्याला ऐंशी ते पंच्याऐंशी दिवस लागतात, तर आपल्याला सत्तर दिवसाच्या आसपास तूर पीक झालेलं असताना आपल्याला तिथं खताचं व्यवस्थापन करून घ्यायचं आहे. आता दुसरं खताचं व्यवस्थापन आपल्याला थोडंसं वेगळं करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला जसं आपण पहिलं बघितलं की नत्रयुक्त खते आपल्याला तिथं कमीच द्यायची आहे. शिवाय दुसरा डोस आपण तुरीला देतोय म्हणजेच इथून पुढं तुरीला जास्तीत जास्त पोटॅश आणि फॉस्फेटयुक्त खतांची तिथं खूप जास्त गरज असते. म्हणजे त्याच्यामध्ये शेंगा पोसणे, त्याच्यातला जो काही दाणा आहे त्या दाण्याचं चांगलं पोषण होणे, बऱ्यापैकी तिथं शेंगा लागणे, त्यासाठी आपल्याला इथं फॉस्फेट आणि पोटॅशयुक्त खते जास्ती त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. मग आता असे खत आपल्याला कोणतं घ्यायचं आहे, तर शेतकरी मित्रांनो दुसऱ्या टप्प्यामध्ये तुरीला आपल्याला एक बॅग डी ए पी घ्यायचं आहे अठराशे चाळीस, त्यासोबत आपल्याला एक बॅग पोटॅश घ्यायचं आहे पन्नास किलो एका एकरसाठी प्रमाण आहे शेतकरी मित्रांनो. आणि बजेट जर तुमचं असेल शेतकरी मित्रांनो तर एक दहा किलो मिक्स मायक्रोन्युट्रियन्स घ्या, ज्यामध्ये बोरॉन आणि कॅल्शियम हे दोन घटक कंपल्सरी येतील असं मायक्रोन्युट्रियन्स जर बजेट असेल तर. बजेट जर तुमचं नसेल तर मायक्रोन्युट्रियन्स नाही घेतलं तरी त्या ठिकाणी हरकत नाही शेतकरी मित्रांनो. आपलं डी ए पी आणि पोटॅशवर तिथं चांगल्या प्रकारे काम होणार आहे आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन तिथं आपल्याला मिळणार आहे. तर एका एकरसाठी आपल्याला एक बॅग डी ए पी आणि एक बॅग पोटॅश. बजेट असेल जसं मी सांगितलं तर दहा किलो मायक्रोन्युट्रियन्स, नसेल तर हरकत नाही. अशा पद्धतीनं आपल्याला खतं घ्यायची आहे आणि ती काप तूर पिकाला तिथं द्यायची. आता खत देताना फक्त आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची शेतकरी मित्रांनो, आपलं तूर पीक आता बऱ्यापैकी त्या ठिकाणी मोठं झालेलं असतं, त्यामुळे त्याची जी काही मुळं आहे तर ही लांब त्या ठिकाणी झालेली असतात, जमिनीमध्ये लांबपर्यंत ती पसरलेली असतात. त्याच्यामुळे खत देताना आपल्याला खोडापाशी खत द्यायचं नाही आहे, तर खोडापासून कमीत कमी एक फूट अंतरावर तिथं आपल्याला खत द्यायचं आहे. खत पूर्णपणे जमिनीआड जाईल अशा पद्धतीने खत द्या, पेरणी स्वरूपात खत द्या किंवा मग तुम्ही हाताने टाकून तिथं त्याच्यानंतर त्यावर वखरणी जर केली तर ती खत व्यवस्थित जमिनीआड होईल अशा पद्धतीनं खत देऊन टाकायचे शेतकरी मित्रांनो. खत व्यवस्थापन करता वेळेस जर जमिनीमध्ये पुरेसा ओलावा नसेल आणि खत व्यवस्थापन करून झाल्यावर पुढचे पाच सात दिवस जर पाऊस आला नाही शेतकरी मित्रांनो, तर अशा अवस्थेमध्ये थोडंसं हलक्या हातानं तिथं पाणी व्यवस्थापन करून घ्या, म्हणजे दिलेली खतं व्यवस्थित विरघळतील आणि पिकाला ती लवकर लागू होऊन त्याचा चांगला फायदा होईल. बाकी माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा शेतकरी मित्रांनो. आणि आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन भेटूया शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.